सर्वसामान्यांचा आवाज धडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच नमस्कार बेदारक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजची धडक बेदार फक्त आपल्यासाठी आषाढी यात्रेसाठी चांगल्या प्रकारे नियोजन करून यात्रा निर्विघ्न आणि यशस्वी करा राजेश क्षीरसागर यात्रा व पालखी सोहळ्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन बैठक जिल्ह्यातील नंदवाड हे क्षेत्र प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते आषाढी यात्रेसाठी लाखो भाविक तसेच वाहनाने या ठिकाणी येत असतात अशा या सोहळ्यादरम्यान ग्रामपंचायत तालुका व जिल्हा प्रशासनाने चांगल्या प्रकारे नियोजन करून यात्रा निर्विघ्न आणि यशस्वी करण्याच्या सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिल्या त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात यात्रा नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी आमदार चंद्रदीप नरके निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली प्रांताधिकारी मोसमी चौगले तहसीलदार स्वप्नील रावडे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्यासह पोलीस संबंधित इतर विभाग देवस्थान समितीचे पदाधिकारी तसेच नांदवड ग्रामपंचायतीचे नागरिक उपस्थित होते आषाढी वारीकरिता येणारे वारकरी व वा भाविक कोल्हापूर इस्पुरली हळदी मार्गे पायी तसेच इतर मार्गे वाहनातून येत असतात कोल्हापूर व इतर ठिकाणावरून वारकरी भाविक पायी दिंडी घेऊन येत असतात उईखडी वाशिणाका या ठिकाणी मोठा रिंगण सोहळाही असतो त्या रिंगण सोहळ्यास पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक ग्रामस्थ उपस्थित असतात अशा या पालखी सोहळ्यादरम्यान प्रशासनातील संबंधित सर्व यंत्रणांनी चांगल्या प्रकारे नियोजन करून हा सोहळा यशस्वी करा अशा सूचना राजेश क्षीरसागर यांनी यावेळी दिल्या राजेश क्षीरसागर यांनी पालखीमधील वारकऱ्यांसाठी पालखी मार्गावर ठिकठिकाणी फिरते शौचालय उभारण्याच्या सूचना केल्या यासाठी आवश्यक शौचालयाची सुविधा महानगरपालिका ग्रामपंचायत यांच्यासह कारखान्यामधून करावी असे ते म्हणाले घाट परिसरात रथ वर चढताना वाहतूक बंद करण्याची आवश्यकता आहे या अनुषंगाने पर्यायी मार्ग किंवा वाहतूकच थांबवता येते का याची पडताळणी वाहतूक शाखेने करावी तसेच गर्दीच्या रस्त्यावर फेरीवाल्यांना लागूनच थांबून देऊ नये महापालिका भागातील दिंडी रस्त्यावर आवश्यक डागडुजी करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या अग्निशमन वाहनासह स्वच्छतागृह आरोग्यासाठी सुविधा तसेच अँब्युलन्सची व्यवस्था ठिकठिकाणी थीक थीक करण्याचेही त्यांनी यावेळी प्रशासनास सांगितले या पालखी सोहळ्याचे मुख्य आकर्षण नव्याने तयार करण्यात आलेला रथ असून ठिकठिकाणी थीक थीक आवश्यक मदत ग्रामपंचायतीने उभी करावी असे त्यांनी सांगून चड रस्त्यावर विशेष खबरदारी बाळगण्याचे सांगितले या बैठकीत आमदार चंद्रदीप नरके आणि दिंडी दरम्यान आवश्यक स्वच्छता करून त्या ठिकाणी नेमण्यात आलेल्या चाळीस सहाय्यकांद्वारे चांगले नियोजन करण्याच्या सूचना केल्या ते म्हणाले रिंगण ठिकाणी वारकरी अणवाणी चालतात त्यामुळे तेथील जागा स्वच्छ आणि रस्ते चांगले असावेत त्या ठिकाणी आवश्यक आरोग्य सुविधा निर्माण करून गाड्या दुचाकी पालखी दरम्यान आत येणार ना नाहीत याची काळजी वाहतूक शाखेने घ्यावी करवीर प्रांताधिकारी मोसमी चौगले यांनी प्रशासनाने नियोजनाबाबत नंदवाळमध्ये बैठक घेतली असल्याचे सांगून त्या म्हणाल्या प्रशासकीय स्तरावर संबंधित विभागांना समन्वयासाठी सूचना दिलेल्या आहेत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पिंपळे यांनी ग्रामीण भागातून त्या ठिकाणी आवश्यक अँब्युलन्स सह आरोग्य कर्मचारी नेवण्यात आल्याचे सांगितले एक लाख भाविक उद्दिष्ट ठेवून त्याबाबत नियोजन करण्यात आले असून आरोग्य व पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी चोवीस तास पथक त्या काळात कार्यरत असेल असे ते म्हणाले आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली आम लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या